Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मरळगोई खुर्द ग्रामपंचायतीतील कोट्यवधींचा भ्रष्टाचार अखेर उघडकीस. मरळगोई खुर्द ग्रामपंचायतीतील कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार अखेर लोकांच्या सततच्या लढ्यामुळे उघडकीस आलाय. आंदोलक प्रसाद फापाडे आणि इतर 14 आंदोलकांच्या अथक प्रयत्नानंतर RTI माहितीचा अधिकार अधिनियमद्वारे मिळवलेल्या माहितीतून 1,13,18,087 रुपये इतक्या रकमेच्या गैरव्यवहाराचा पर्दाफाश झालाय. हा लढा सन 2023 पासून सुरू झाला होता. ग्रामस्थांकडून वारंवार चौकशीची मागणी करूनही प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याने आंदोलकांनी गावातील मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन छेडले होते. त्यावेळी आमदार नरेंद्र दराडे यांच्या मध्यस्थीमुळे आंदोलन मागे घेण्यात आले होते. जिल्हा परिषदेकडून एका महिन्यात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले गेले. उपजिल्हा कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग यांनी तालुका पेठचे सहकार्यकारी अधिकाऱ्यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमले आणि चौकशी अहवाल जिल्हा परिषदेकडे सादर करण्यात आला. मात्र 2 वर्ष उलटून गेल्यानंतरही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. आंदोलकांच्या मते हा भ्रष्टाचाराचा आकडा आणखी मोठा असून संबंधित अधिकारी आणि राजकीय हस्तक्षेपामुळे कारवाईला विलंब होत आहे. जर लवकरात लवकर कडक पावले उचलली गेली नाहीत तर ग्रामस्थ पुन्हा एकदा तीव्र आंदोलन छेडणार आहेत.
तर आम्ही मरळगोई गावचे आंदोलक नागरिक, आमच्या गावात भ्रष्टाचार झालेला आहे. त्या भ्रष्टाचाराविरुद्ध आम्ही 2 वर्षापूर्वी टावरचं आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलन आपलं भ्रष्टाचार झाला आहे याचा पुरावा आम्हाला पंचायत समितीने दिलेला आहे, पण त्याचा कुठलाही पाठपुरावा अजून झालेला नाही. हा पाठपुरावा जर झाला नाही तर आम्ही परत मोठं आंदोलन करणार, टावरवर चढणार पूर्णपणे तयारीनिशी. एकदम 7 ते 8 दिवसाचं हे आंदोलन असेल, याला सरकार जबाबदार राहील. हे आंदोलन होण्याआधी जर ग्रामपंचायत आपलं पंचायत समितीने जर याची दखल नाही घेतली, आमच्या गावचा भ्रष्टाचार झालेला आहे, तो भ्रष्टाचार ज्यांनी केला, ज्यांनी स्वतःच्या तिजोऱ्या भरला, या तिजोऱ्या खाली करायची जिम्मेदारी सरकारची आहे. सरकारने त्याचा तिजोऱ्या खाली कराव्या आणि आमच्या मरळगोई गावचा विकास करावा, ही माझी सरकारकडे मागणी.
जो भ्रष्टाचार झाला आहे त्याची लवकरात लवकर कार्यवाही होऊन तो भ्रष्टाचार मोकळा करावा आणि गावचा विकास व्हावा एवढी आम्ही मागणी करतो आंदोलक म्हणून.
जो ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे तो लवकर त्याच्याबाबत सरकारने दखल घ्यावी आणि कडक कारवाई करावी.
ज्या कोणी तथाकथित नेत्यांनी गावचा भ्रष्टाचार दाबलाय गेलाय त्यांनी तो भ्रष्टाचार मोकळा करून आणि ते पैसे गावासाठीच्या विकासासाठी ग्रामपंचायतमध्ये जमा करावे, नाहीतर मग सरकारच्या तिजोरीत तरी जमा करावे.
ज्या जो निधी दाबलाय, ज्या कामाचा निधी दाबलाय तो निधी त्याच कामात वापरायला यावा, गावाचा विकास व्हावा, अशी आमच्या आंदोलकांची तीव्र इच्छा आहे. पंचायत समितीने आम्हाला कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला याचा अहवाल दिलेला आहे. मग याचा पाठपुरावा का होईना? पंचायत समितीत सरकार झोपलेलं आहे का? जिल्हा परिषदवाले झोपलेले आहे का? त्यांनी या गोष्टीचा टप्प्यात जर दबाव असेल तर तो दबाव साईडला करून आम्हाला न्याय द्यावा आणि आमच्या गावचा भ्रष्टाचार मोकळा करावा, ही मागणी माझी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.